नमस्कार. प्रत्येकाला आपल्या देशावर प्रेम असतं. मग आपल्याला पण आपल्या भारतावर अतिशय निरातिशय प्रेम आहे. गरज नाही की आपण सैनिक बनून बॉर्डरवरच जायला पाहिजे. बिलकुल सगळ्यांनाच जमेल असं काहीच नाही. प्रत्येकाची शारीरिक, मानसिक तेवढी कुवत नसेल किंवा एखाद्याला कुवत असून त्याला मिळालं नसेल, संधी मिळाली नसेल. पण आपल्याला आता खूप छान संधी डोनाल्ड ट्रम्पने दिलेली आहे. त्याचा जर आपण त्या संधीचा पूर्ण वापर केला तर आपण आपली देशभक्ती पण दाखवू शकतो, आपल्या संस्कृतीबद्दलचा आदरही दाखवू शकतो, खूप काही करू शकतो. डोनाल्ड, तुम्हाला माहीतच आहे, डोनाल्ड ट्रम्पने 50% टॅरिफ वाढवला आहे, मग पुन्हा 100% काय त्याचं चालूच आहे. ह्यामुळे काय होऊ शकतं, आपल्या एक्सपोर्ट करणाऱ्या लोकांना खूप नुकसान होऊ शकतं, बऱ्याच जणांची नोकरी जाऊ शकते. ह्याच्यावर उपाय काय आहे? आपल्या सांगितलेलंच आहे, स्वदेशीचा वापर करा. बघा, कितीतरी अमेरिकन कंपन्या आता मला माहीत असलेल्या मी तुम्हाला सांगते, ह्या कंपन्यांच्या प्रोडक्टना 100% बॅन करायचं, कारण त्याला आपले स्थानिक प्रोडक्ट आहेत, पण आपण एक उगाचच त्यांची क्वालिटी चांगली हे आपल्या डोक्यात भरवलं आहे ॲडव्हर्टाइजमेंटच्याद्वारे की त्यांची क्वालिटी उत्तम आहे, हे आहे, ते आहे, असं काहीच नाही. त्यांची क्वालिटी प्रोडक्ट्स आपल्याला घ्यायची गरज आहे. आपल्या देश आणि अमेरिकामध्ये भौतिकदृष्ट्या खूप फरक आहे, आध्यात्मिकदृष्ट्या तर आहेच आहे, पण भौगोलिकदृष्ट्यासुद्धा त्यांच्या ठिकाणी जे पचलं जातं किंवा बनलं जातं ते आपल्या देशामध्ये पचेल आणि होईल, आपल्याला उपयुक्त होईल असं नाही. तर पिझ्झा, बर्गर, शीतपेयाची आपल्याला गरजच नाही आहे. आपल्या देशामध्ये अनेक प्रकारची फळं वगैरे बनतात, त्याचे आपल्याला ज्यूस प्यालो आपण. आपल्या अनेक प्रकारचे धान्य, कडधान्य, मिलेट्स असं बनतात, आपण ते घेतलं तर आपल्या शेतकऱ्यांना ॲटोमॅटिक आपण आधार देणार. त्यांच्या वस्तूंना भाव मिळतोय म्हटल्यावर त्यांची आत्महत्या कमी होणार. किती आपण करू शकतो, खूप गोष्टी आपण करू शकतो सहज आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये. आता मी तुम्हाला 10-12 कंपन्यांची जी मला माहीत असलेली कंपनी आहेत, औषधाच्या बाबतीतसुद्धा आपली औषधं खूप चांगली आहे, आपल्याला काही त्यांच्या बाहेरच्या देशाच्या औषधांची गरज नाही. उलट ती लोकं आपल्यावर निर्भर आहेत, त्यांचे रॉ मटेरियल आपल्याकडून त्यांना जातात.
तर आपण ही 10-12 कंपन्या जर त्याचे तुम्हाला माहीत असेल अजून, ते मलाही कळवली तरी चालेल कमेंट्समधून. त्या कंपन्यांना जर आपण बिलकुल एकही प्रोडक्ट त्यांचं घेतलं नाही तर त्या कंपनीवर ॲटोमॅटिक म्हणजे इथनं त्या कंपन्या भारतातून उलट त्यांना नुकसान होईल, आपल्याला नुकसान होणार नाही. तर मी त्या 10-12 कंपन्यांची नावं आपल्याला वाचून दाखवते, सांगते. हां, मी लिहून ठेवले का ह्याच्यावर. तर तुम्ही त्या कंपन्यांना बॅन केलं तरी खूप झालं. आणि आपल्या दिवाळीसाठी आपल्याला सजावट आपली खूप आपल्याच देशात बनलेल्या खूपशा गोष्टी मिळतात, आपण त्या घ्यायच्या. ग्रामोद्योगमधून वगैरे अशा खूप छान आदिवासींचे कंदील वगैरे, काहीही बाहेरच्या देशातलं न घेता. तर आता मी अमेरिकन कंपन्यांची नावं वाचून दाखवते. त्यांच्या एकही प्रोडक्टला, त्यांच्या एकही वस्तूला आपण हात लावायचा नाही. कॅडबरी आणि ओरिओ कशाला पाहिजे आपल्याला? आपल्याकडे एवढे मिष्टान्न आहेत आणि त्या आरोग्यालाच योग्य असे, मग त्याच्यात ते जाऊया, त्याच्यासाठी जाऊया. तर बघा, Coca Cola, Pepsi, McDonald, Domino Pizza, Burger King, Subway, KFC, Pizza Hut, Cadbury, Oreo, Colgate, Procter and Gamble, Johnson and Johnson, Apple America. एवढ्या जरी कंपन्यांना आपण जरासुद्धा त्यांच्या एकही प्रोडक्टला भाव नाही दिला, ह्यातले बहुतेक सगळ्या कंपन्यांमध्ये म्हणजे शीतपेय आणि बर्गर, पिझ्झा हेच प्रकार आहेत. ते आपण टाळले तर आपल्या देशातील शेतकऱ्यांना आपण त्यांचं प्रोडक्ट घेऊ, त्यांनी लावलेल्या वस्तू घेऊ आणि आपला देश आर्थिकदृष्ट्या एकदम सामर्थ्यवान करू. आणि ही आपल्याकडून केलेली लढाई असेल. गरज नाही आपल्याला हातात बंदूकच घ्यायला पाहिजे, बॉर्डरवरच जायला पाहिजे, बिलकुल नाही. आपला प्रत्येक पैसा हा इथल्या स्थानिक वस्तूवर असेल, एवढी आपण काळजी घेतली तर आपल्याला खूप होईल. सो पुन्हा एकदा सांगते, वोकल फॉर लोकल कराच करा. ह्या अमेरिकन कंपनींना पूर्णपणे बॅन करा आणि आपल्या देशाला आर्थिकदृष्ट्या एकदम स्थैर्य येईल. आणि आपण लवकरात लवकर आपल्याला जायचं आहे ना, गटपल्ला गाठायचा आहे ना, पहिल्या नंबर दुसऱ्या नंबरवर, मग आपण लवकरात लवकर त्या जागेपर्यंत जायला पाहिजे. ह्याच्यासाठी आपल्याकडून ॲज ए एक नागरिक म्हणून एक छोट्यासा खारीचा वाटा आपण करायचा. करणार ना माझा परिवार, तुम्ही एवढं नक्की करणार ना? कोलगेटच्या ब्रशची गरज नाही, आपल्याकडे आहे, आपल्या देशातलं खूप आहे. पातंजली आहे, पातंजली नसेल तर बैजनाथ आहे. खूप लोकांचे मंजन वगैरे आहे, खूप छान आहे.
आणि त्याने दातही चांगले राहतात. विचार करा आणि तुम्ही मला ऐकता त्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे.